कीर्तनकारांना चोपदारांचं विडंबन करू नये. काही कीर्तनात मला बरं वाटत नाही की चोपदारांच्या बद्दल मौज घेतात, त्यांची चेष्टा करतात. चोपदार तुम्ही कपड्यावर त्याच्या हातातल्या काठीवरती जाऊ नका. चोपदार सामान्य पद नाही. दासोपंतांना दत्त परंपरेत प्रचंड अभिमान झाला होता. अंबेजोगाईच्या, त्याचं जुनं नाव मोमिनाबाद, तिथे जोगेश्वरी जगदंबा देवी आणि ती देवी प्रमोद महाजनांचं कुलदैवत त्या काळात. तर तिथून दासोपंत पैठणात आले गोदेच्या तीरावरती आणि त्यांना वाटायचं मी दत्तभक्तीतला मोठा ज्ञाता आहे, अभ्यासक आहे. पण त्यांची घमेंड उतरली, पैठणला आले आणि एकनाथ महाराजांच्या देऊळ वाड्यासमोर दत्तात्रय हातात चांदीची काठी घेऊन उभे होते. दत्तात्रयाने जी भूमिका बजावली.